नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलेले आहे बघा शेतामध्ये आणि आज लावायचे आहे आम्हाला आंब्याच्या तुटी. आणि आम्ही आणलेले आहेत आंब्याचे 100 झाडं आणि प्रतीक काढत आहे आता आंब्याचे झाडं. आणि हे बघा असे झाडं आणलेले आहेत बैलगाडीमध्ये आम्ही.
हे बघा मित्रांनो, आणि मित्रांनो आम्ही दोन जांभळाचे झाडं पण आणलेले आहे. हे बघू शकता, हे दोन आहे.
हे बघा मोठा मोठाले. आणि आज खूप आभाळसुद्धा आलेला आहे आणि थोडा थोडा पाऊस पण येत आहे, पण तरीसुद्धा आम्हाला लावायचं आहे आज आंब्याच्या तुटी. चला तर आता लावूयात आंब्याच्या तुटी. आणि हे बघा आम्ही आंब्याचं मस्त एक रोप घेतलेलं आहे आणि प्रतीकने बघा किती सारे घेतलेले आहेत, 4 घेतलेले आहेत. आणि आम्हाला लावायचे आहे पलीकडल्या शेतामध्ये आंब्याची तुटी आणि या बांधाच्या पलीकडे आहे ते शेत. तर आता लावूयात. हे बघा फ्रेंड्स, आता याची पन्नी काढलेली आहे आणि आता लावणार आहे मी हे आंबे असे मस्त पाणी वगैरे टाकून. तर ह्या पहिल्याच गड्ड्यामध्ये ह्युमिक आणि बुरशीनाशक टाकलेलं होतं आणि आता मी झाड लावायले. फ्रेंड्स, आता आंबे लावणं झालेले आहेत आणि आता दिवस मावळलेला आहे आणि ह्या शेतामध्ये आम्ही आंबे लावले होते, आता पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 20-25 राहिलेले आहेत, तर ते उद्या येऊन लावू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.